श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहे, पण आता लवकरच anantchaturdashi देखील येत आहे. आता या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण भगवान गणेशाची पूजा करतो, भगवान गणेशाचे विसर्जन हे करत असतो, पण याच दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. जे सनातन धर्मावर विश्वास ठेवतात ते अनंत चतुर्दशीचा सण पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने साजरा करतात. असे मानले जाते की तो अनंत चतुर्दशीचा दिवस होता जेव्हा भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी 14 लोकांची निर्मिती केली. हे 14 लोक तल, अतल, वितल, सुतल, सुलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्वः, जन, तप, सत्य, मह आहेत. म्हणून भगवान विष्णूने या सर्व जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूप धारण केले. यामुळे देव अनंत स्वरूपात दिसू लागला. विधिवत हे व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. गणेश चतुर्दशीच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन देखील अनंत चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. यामागची देखील पौराणिक कथा आहे. ज्या दिवशी वेद व्यासजींनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना महाभारताची कथा कथन करण्यास सुरुवात केली ती भाद्रपद शुक्ल चतुर्थी तिथी होती. कथा सांगताना वेदव्यासजींनी डोळे मिटले आणि सलग 10 दिवस ते गणेशजींना कथा सांगत राहिले आणि गणेशजी लिहित राहिले. 10व्या दिवशी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिले की गणेशजींच्या शरीराचे तापमान एका ठिकाणी बसून सतत लिहित असताना लक्षणीय वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासजींनी थंड पाण्यात डुबकी घेतली. जिथे गणपती वेदव्यासजींच्या सांगण्यावरून महाभारत लिहित होते तिथे जवळच अलकनंदा आणि सरस्वती नद्यांचा संगम होता. ज्या दिवशी वेदव्यासजींनी सरस्वती आणि अलकनंदाच्या संगमात स्नान केले तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. आता या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा या करायच्या आहे. आपल्याला अनंताचा धागा देखील बांधायचा आहे. आता हा अनंताचा धागा म्हणजे काय ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जर धागा तुम्ही बांधला तर तुमच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व दुःख, अडचणी, संकटे ही नक्कीच दूर होतील व आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपण आपल्या मुलांना देखील असा धागा बांधायचा आहे. आपल्या मुलांना देखील अनेक अडचणी अडथळे येत असतात. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांचे देखील आजारपण सतत चालूच असते. विशेषतः घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या देखील हातामध्ये आपण हा अनंताचा धागा बांधायचा आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, महिला असेल, पुरुष असेल, प्रत्येकाने हा अनंताचा धागा आपल्याला बांधायचाच आहे. हा अनंताचा धागा तुम्ही घरीच बनवू शकता आणि तो कसा बांधावा, नियमानुसार जर तुम्ही तो बांधला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तर हा धागा कसा बांधावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करू, जे काही सेवा करू ती फलदायी ठरणारच आहे. आता अनंत चतुर्दशीला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि जर तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व टाकूनच आपण आंघोळ करायचे आहे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. तसेच आपण हळद टाकल्यामुळे हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. तसेच या दिवशी अनंतचतुर्दशी आहे, त्यामुळे दुर्वा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि आंघोळ करताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे किंवा अगदी हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता आपल्याला देवपूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेलच असे नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, त्यामुळे आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आणि त्याचसोबत अनंतचतुर्दशी देखील आहे, त्यामुळे गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत चला. आता अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपण एका पाटावरती चौरंगावरती ठेवायचा आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. जास्वंदीचं फूल असेल, दुर्वाची जोडी असेल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर या सर्व वस्तू बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपण बाप्पाला मोदक देखील बनवायचे आहे. यानंतर आता आपल्याला भगवान विष्णूंची म्हणजेच बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आता बाळकृष्णांची पूजा करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आता अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आता आपण त्यांना चंदनाचा टिक्का लावायचा आहे. तसेच एक तुळशीपत्र आपण हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यावं. त्यानंतर विष्णू सहस्रनाम पठण करावं. भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यावी. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना भगवान विष्णूंना मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या. आणि त्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णूंसमोर अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले असतील किंवा पिवळ्या रंगाची फळे असतील तर ती देखील अर्पण करावी. अगदी केळी अर्पण केली तरी पण चालेल. पिवळा रंग भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच यांना हळद देखील अर्पण करावी. आता आपल्याला अनंताचा धागा हा बांधायचा आहे. आता हा जो अनंताचा धागा आहे तो तुम्हाला तुमच्याजवळ जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्हाला हा धागा सहज मिळून जाईल. अगदी 15 रुपयाला हा धागा मिळून जातो. आणि जर तुम्हाला केंद्रामधून घेणे जर शक्य नसेल तर आपण घरीच एक लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे. जे लाल रंगाचं रक्षासूत्र मिळतं ते आपण घ्यायचं आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला असा लाल रंगाचा धागा सहज मिळून जाईल किंवा अगदी आपल्या घरामध्ये देखील लाल रंगाचा धागा हा असतो. तर हा लाल रंगाचा धागा आपण घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आसन घेऊन बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला या धाग्याला 14 गाठी या बांधायच्या आहे. अनंत चतुर्दशीला बांधलेला 14 गाठीचा धागा हा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूलोक, भुवरलोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पातलोक यांचा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षक कवच म्हणून देखील वापरला जातो. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती 14 वर्षे सातत्याने सर्व नियमांसह पूजा करतो आणि अनंत सूत्राला 14 गाठी बांधतो त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची देखील प्राप्ती होते. आपण या धाग्याला 14 गाठी बांधायच्या आहे आणि हा धागा आपण थोड्या वेळ भगवान विष्णूसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. आता घरामध्ये व्यक्ती जर जास्त असतील तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही हे धागे बनवावे आणि प्रत्येकाच्या हातामध्ये आपण हा धागा बांधायचा आहे. अनंताचा धागा पुरुषांनी उजव्या हातावर बांधावा व महिलांनी डाव्या हातावर बांधावा. धागा बांधताना आपल्याला स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे तो मंत्र जप देखील आपण करायचा आहे आणि त्यानंतर धागा बांधायचा आहे. हा धागा आपल्याला पुढच्या अनंत चतुर्दशीला आपल्या हातामधून काढायचा आहे. हा धागा सतत कायमस्वरूपी आपल्या हातामध्ये असून द्यावा की ज्यामुळे आपल्याला कोणतेही भय हे राहत नाही व आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो.